Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
कोरोना काळातील चित्तथरारक प्रसंग सांगताना सोनिया वहिनी भाऊक. स्वतः अनिल भाऊंनीच गौराई घरात घेत कसं घेतलं होतं दोरे. पहा भाऊ व काकींचा हा अनोखा प्रसंग. या घटनेनं माता भगिनीही हळहळल्या.
गौरी गणपतीचे दिवस होते. आईसाहेबांना सगळं खरं एकटं करावं लागलं आणि महिलांना माहिती आहे, गौरीचा सण ज्या दिवशी विसर्जन होतं त्या दिवशी दोरे घ्यायला सवासणी एकमेकीकडे जातात. कोविड नुकतंच सगळं उघडलेलं होतं, कोणी कोणाकडे जात नव्हतं. आम्ही करोना पॉझिटिव्ह होतो. भाऊ पेपर वाचत होते. आईसाहेबांच्या ओट्यात दोरे द्यायला कोणी नव्हतं. आईसाहेब म्हणाले, अहो आवरता का पटकन, माझ्या ओट्यात दोरे द्यायला कोणी नाही आज.
तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय? मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर, ॲक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special, semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा. गेल्या वर्षभराच्या आतच बाबर कुटुंबातील सौ शोभा काकी बाबर व त्यांच्या पाठोपाठच आमदार अनिल भाऊ बाबर यांचं निधन झाल्यानं बाबर कुटुंबावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला होता. या परिस्थितीतच गेल्या अनेक वर्षापासून मोठ्या उत्साहात सुरू असणारा विट्याचा राजा गणेशोत्सव मंडळ मात्र या दोघांच्या दुःखद घटनेनं शोकसागरात बुडाला होता. यावर्षी अगदी साधेपणानंच विट्याच्या राजाची स्थापना करण्यात आली होती. गेले 10 दिवस हा उत्सव सुरू होता. मात्र बाबर कुटुंबातील कोणीच महिला या ठिकाणी आल्या नाही, कारण त्यांच्या मनात भाऊ आणि काकींच्या निधनाचं खूप मोठं दुःख होतं. अखेर शेवटच्या दिवशी विट्याच्या राजाचेच बोलावणं आलं आणि डॉक्टर शीतलताई बाबर, सौ सोनियाताई बाबर यांच्या हस्तेच इथे घेण्यात आलेल्या बक्षीस वितरणाचा कार्यक्रम पार पडला. गौरी गणपती सजावट स्पर्धा या ठिकाणी घेण्यात आली होती आणि त्याचा बक्षीस वितरणाचा कार्यक्रम होता. बक्षीस वितरण सोहळा संपन्न झाल्यानंतर प्रथमतः सोनियाताईंनी भाषणास सुरुवात केली. त्यावेळी त्यांनी कोरोना काळातील एक चित्तथरारक प्रसंग सांगितला. हा प्रसंग सांगताना सोनियाताई भावूक झाल्या. अख्खं घर कोरोना पॉझिटिव्ह असताना व घरात कोणीही महिला नसताना स्वतः अनिल भाऊनीच गौराई घरात घेत दोरे कसे घेतले होते याचं कथन त्यांनी केलं. मात्र हा प्रसंग सांगताना सोनियाताईसह उपस्थित सर्वांच्या डोळ्यात अश्रू तरळले. यानंतर शीतलताईंनी बोलण्यास हातात माईक घेतला, परंतु भाऊ आणि काकींच्या आठवणीनं त्यांना शब्दच फुटला नाही. त्यामुळे इथला संपूर्ण परिसर हा भावूक झाला होता. बघूयात यावेळी काय म्हटलंय सोनियाताईंनी.
इथं सांगतो, बघतो, करतो असं नाही, एका फोनवर काम करणारा माणूस, टेंभू योजनेचे जनक, कार्यसम्राट आमदार अनिल भाऊ बाबर.
सौ शोभा काकी अनिल भाऊ बाबर. खूप मोठं दुःख आहे खरं. आमचे दोन्ही पण आधारवड एका पाठी एक आम्हाला सोडून गेले. पूर्ण बाबर कुटुंबाचा एकच प्रयत्न चालू आहे, त्यांनी जे कमावलं ते जोपासण्याचा प्रयत्न चालू आहे. सौ शोभा काकी अनिल भाऊ बाबर फाउंडेशन, विट्याचा राजा मंडळ यांनी जे या गौरीच्या स्पर्धा भरवल्या, सगळ्या महिलांचं कौतुक आहे. सजावटीत भाग घेतला, तुम्ही पुढे आलात, तुमच्यामुळे हे साध्य झालं. हा दिवस, हे व्यासपीठ खरं आम्हा दोघींना, माझ्या मोठ्या जाऊबाई ॲडव्होकेट डॉक्टर शीतलताई बाबर, ज्या की संजय गांधी निराधार योजनेच्या अध्यक्ष आहेत, दादा असतील, हे असतील, मंडळाचे उपाध्यक्ष असतील पप्पूदाजी, सगळ्यांचंच अभिनंदन आणि आभार. खूप अवघड असतं दुःख बरोबर घेऊन तुमच्या सगळ्यांसमोर बोलायचं. कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण की आम्ही दोघी पण सुना आहोत. काळाची गरज पाहता त्यांनी उच्च शिक्षित सुना केल्या. खूप काय बोलायचं खरं, भावना सगळ्या दाटून आल्यात. एकच आठवण तुम्हाला सांगते सगळ्यांना, भाऊ जरी वरतून कठीण वाटत असले ना फणसासारखे, आतमधून भाऊ फार गोड होते. जेवढं समाजकारण केलं तेवढीच आध्यात्मिक आवड देखील त्यांना होती. गौरीची आरास करणं आईसाहेबांनाही आवडत होतं. गौरीचा दिवस आला, ज्येष्ठ गौरी आव्हानचा दिवस आला, तर आमचे कानडे गुरुजी आहेत जे भाऊंचे निकटवर्तीय मित्र पण आहेत आणि सगळं मुहूर्त हे बघतात. तर भाऊ 2 दिवस आधीच गुरुजींना विचारायचे की मुहूर्त कधीच आहे, गौरी आव्हान कधी केलं पाहिजे. आणि 3 दिवस नित्य नमस्कार भाऊ करणार आणि सांगणार, राहू काळात फक्त गौरी आत घेऊ नका आणि विसर्जन करायचे तेही लवकर करा.
खूप साऱ्या आठवणीत खरं सांगायला गेलं तर 2021 साली कोविड संपत आला होता, तुम्हाला आठवत असेल तर. आणि अगदी शेवटी शेवटी माझ्या नणंद, त्यांची मुलं, मी, माझी मुलं, आम्ही 7 ते 8 लोकांना करोना पॉझिटिव्ह आलो. आम्ही गौरी गणपतीचे दिवस होते. आईसाहेबांना सगळं खरं एकटं करावं लागलं. आणि महिलांना माहिती आहे, गौरीचा सण ज्या दिवशी विसर्जन होतं त्या दिवशी दोरे घ्यायला सवासणी एकमेकीकडे जातात. कोविड नुकतंच सगळं उघडलेलं होतं, कोणी कोणाकडे जात नव्हतं. आम्ही करोना पॉझिटिव्ह होतो. भाऊ पेपर वाचत होते. आईसाहेबांच्या ओट्यात दोरे द्यायला कोणी नव्हतं. आईसाहेब म्हणाले, अहो आवरता का पटकन, माझ्या ओट्यात दोरे द्यायला कोणी नाही आज. भाऊ पटकन गेले आणि भाऊनी आवरून आले आणि देवासमोर बसून त्यांनी आईसाहेबांच्या ओट्यात ते दोरे दिले. ते त्यांचे शेवटचे शब्द होते, काय मागता राजलक्ष्मी राजवैभव, जसं तुम्हाला मिळालं तसं आम्हाला पण मिळू दे. शेवटचा तो गौरीचा सण होता, शेवटचं त्यांनी ते दोरे पदरात घेतले. खरं वाटलं नव्हतं. गेले 10 दिवस झाले मी इकडे आले नव्हते, कारण की भाऊ आरतीला मला आठवण करायची की आरती आहे, लवकर जावा आणि परत येऊन मला वाढा. विचार करा, स्वप्नासारखं दोन्ही माणसं आयुष्यात आली आणि गेली पण. असो, जे कोण स्पर्धक आहेत, ज्यांनी भाग घेतला त्यांचेही अभिनंदन, ज्यांचे नंबर आले त्यांचंही अभिनंदन. येणाऱ्या पुढच्या काळात असंच तुम्ही सगळ्यांनी भाग घेत राहावं. विट्याच्या राजाच्या चरणी एकच इच्छा व्यक्त करते. मी आले नाही, खरं सांगते तुम्हाला, त्यांनी काय वाईट नाही केलेलं आमचं, पण आठवणी येत खूप साऱ्या, पण त्यांनी ओढून आणलं. आजचा तुम्ही हा बक्षीस वितरणाचा सगळा समारोप त्यांच्या समोर घेतला आणि भरत तात्याने सांगितलं की शीतल वहिनी आणि सोनिया वहिनी तुमच्या दोघींच्या हस्ते होणार आहे. म्हणजे विचार करा त्याच्यात किती ताकद आहे की त्यांनी ओढून आणलं. खरं सांगायला गेलं तर बळीराजाचं राज्य येवो, प्रत्येकाच्या घरी सुख समृद्धी आणि शोभा यावी, एवढीच इच्छा व्यक्त करते. इथेच थांबते. माझं ऐकलं त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.